shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहेत श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत. म्हणजेच ही श्रावण अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहेत. बावीस ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहेत, तर या दिवशी पोळा हा सण देखील साजरा केला जातो आणि ही अमावस्या शनिवारी संपत असून या अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या पिठोरी अमावस्येला विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी उपवास करत असतात. तर हा उपवास आपल्याला बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचा आहे. या श्रावण अमावस्येचे आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो तर हे उपाय तुम्ही शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्हीही दिवशी करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी ही असणार आहे. या पिठोरी अमावस्या महिलांसाठी मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी उपवास करण्याची प्रथा आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत आवर्जून करायचं आहे. या दिवशी चौसष्ट योगिनींच्या मूर्तीची पूजा केली जाते. देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनींना या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी पिठाच्या चौसष्ट मूर्ती तयार करून त्यांचे पूजन जे आहे तर ते केले जाते. तसेच ही पिठोरी अमावस्या आपल्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण करणे आणि दान करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे पितृदोषापासून होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने पिठोरी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण पिठोरी अमावस्येला कावळ्याला घराबाहेर खायला ठेवा ही एक वस्तू. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा कायमचा संपेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व दोष, अडचणी ह्या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला कावळ्याला घराबाहेर खायला ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी किंवा शनिवारी करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही हा उपाय करणार असेल तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता आणि शनिवारी हा उपाय करणार असेल तर शनिवारी तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या आत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणून तुमच्या वेळेनुसार तुम्ही या दोन्ही दिवसातून हा उपाय कधीही करू शकता. जर घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे फक्त भांडणामध्येच होत असेल किंवा आई मुलांची भांडणं होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, तुमची मुलं ही वाईट व्यसनी गेलेली असेल किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही किंवा नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो आजारपण किंवा इतर कारणाने घरातून निघून जात असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक समस्या असतात, परंतु त्याचं कारण काय आहेत हे आपल्याला माहीत नसतं. आपण अनेक वेगवेगळे उपाय करतो, परंतु या सर्व समस्या आपल्या घरामध्ये पितृदोषामुळे सुद्धा येत असतात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक समस्या निर्माण होत असतात आणि बऱ्याच वेळा हा पितृदोष दूर करण्यासाठी आपण मोठी पूजा किंवा काही विधीसुद्धा करत असतो, तरीसुद्धा हा पितृदोष जो आहे तर तो कमी होत नाही. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही गोष्टी करतात, काही उपाय करतात, तेव्हा पितृ हे स्वतःहून आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देत असतात. या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यू लोकांतून पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि म्हणून या अमावस्येला त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. आता तुम्हाला वाटत असेल की आमचे सासू सासरे किंवा आई वडील हे जिवंत आहेत, मग आम्हाला पितृदोष कसा लागू शकतो? तर पहा, आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. जरी तुमच्या आई वडील असेल, सासू सासरे असतील, तरीसुद्धा त्यांचे सासू सासरे किंवा त्यांचे सासू सासरे जे असतात तर त्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावा लागत असतो.
आणि म्हणून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पिठोरी अमावस्येला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील प्रखर पितृदोष हा कायमचा संपेल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या प्रगतीवर या गोष्टी परिणाम करत असतात. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर न स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, त्याचबरोबर थोडीशी साखर टाकायची आहे आणि हा गोड भात जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका पत्तरवाळीवरती किंवा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर या भातावर अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हा भात तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचा आहे. यानंतर हा भात आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला कावळ्यांना खायला ठेवायचा आहे. तुमच्या अंगणामध्ये कावळे येत असतील, घरासमोर कावळे येत असतील तर त्या ठिकाणी हा भात तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा तुमच्या घराच्या टेरेसवरती जर कावळे येत असतील तर तिथे सुद्धा तुम्ही हा भात ठेवू शकता. जेव्हा हा भात कावळे खातात तेव्हा आपल्या घरातील पितृदोष हा कमी होत जातो. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच पितृदोषामुळे काही समस्या आपल्या घरामध्ये असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात. आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला या श्रावण पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. उपाय तुम्ही शुक्रवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात आणि शनिवारी सुद्धा तुम्ही सकाळी बाराच्या अगोदर हा उपाय करू शकता. म्हणून भरपूर वेळ तुमच्याकडे असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.